नमस्कार मंडळी, मी mk karale. जर तुम्ही ग्रामीण भागात राहताय किंवा तुम्हाला ग्रामीण भागामध्ये घरकुल योजनेचा जो काही लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर लक्षात घ्या की या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की घरकुल योजना दोन हजार पंचवीस मध्ये वीस लाख घरं जी आहेत ती मंजूर झालेली आहेत आणि या योजनेमध्ये या योजनेमध्ये जसं की कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत किंवा कशा प्रकारे ती प्रक्रिया असणार आणि एकंदरीतच तुम्हाला कसं घरकुल मिळणार या संदर्भातली संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. घरकुल योजना दोन हजार पंचवीस मध्ये ह्या घरकुल साठी जे काही अनुदान मिळतं सो ते अनुदान कशा प्रकारचं असणार त्यावरती आपण एक नजर टाकूया. तर लक्षात घ्या, प्रति लाभार्थी दिले जाणारे जे अनुदान आहे ते ग्रामीण भागात म्हणजे जर तुम्ही ग्रामीण भागात राहतात सो त्यासाठी एक लाख वीस हजार रुपये अनुदान देण्यात येणार आहे. सो त्यानंतर डोंगर डोंगरी भाग म्हणजे डोंगराळ भागात जर तुम्ही राहत असाल तर डोंगराळ भागात राहणाऱ्या व्यक्तींसाठी एक लाख तीस हजार रुपये जे अनुदान आहे ते या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर दुसरी महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की सदर लाभार्थी निवडीचा जो काही अधिकार आहे तो ग्रामसभेस देण्यात आलेला आहे. या योजनेमध्ये लाभार्थी निवड प्रक्रिया कशा प्रकारची असणार आहे ते सुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण सन दोन हजार अकरा मधून उपलब्ध झालेल्या ज्या काही प्राधान्यक्रम यादी आहे सो या यादीची जी काही माहिती आहे आवास सॉफ्टवेअर उपलब्ध आहे आणि सदर याद्या ज्या आहेत त्या ठिकाणी ग्रामसभेपुढे ठेवून त्यातून पात्र लाभार्थ्याची जी काही निवड आहे ती करण्यात येते. प्राधान्यक्रम यादी जसं की बेघर, एक खोली लाभार्थी, दोन खोली लाभार्थी याप्रमाणे निश्चित केलेली आहे. प्राधान्यक्रम यादीमधील व्यक्तींची ग्रामसभेद्वारे या ठिकाणी निवड करतेवेळी काही खालील निकषावरील या ठिकाणी गुणांकानुसार प्राधान्यक्रम दे, देण्यात येतात. सो त्यामध्ये जसं की सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेलं कुटुंब, त्याचबरोबर महिला कुटुंब प्रमुख व सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेलं कुटुंब, त्यानंतर पंचवीस वर्षावरील अशिक्षित निरक्षर व्यक्ती असलेलं कुटुंब, त्याचबरोबर अपंग व्यक्ती कुटुंब ज्यात आर्थिक दृष्ट्या जसं की सक्षम प्रौढ व्यक्ती नाही, लक्षात घ्या, अशा कुटुंबांना घरकुल योजनेचा जो काही लाभ आहे तो होणार आहे किंवा त्यांना लाभ मिळवता येणार आहे. तर त्यानंतर भूमिहीन कुटुंब ज्यांची ज्यांचे जसं की उत्पन्नाचे जे काही सोर्स आहेत ते मोलमजुरी वगैरे आहे, अशा कुटुंबांना सुद्धा या ठिकाणी घरकुल मिळणार आहे. तर सदरील गुणांकांचे जसं की गुणांकांचे आधारे ग्रामसभा यादी तयार करतील व अशा प्रकारे गुणांकांच्या उतरत्या मांडणीने प्राधान्यक्रम यादी तयार करण्यात येईल. लाभार्थी प्रक्रिया तर झाली, आता अर्ज कुठे करायचा? तर लक्षात घ्या की आता ग्रामीण भाग असल्यामुळं या ठिकाणी अर्ज जो आहे तो तुम्हाला ग्रामपंचायत आणि पंचायत समितीमध्ये या ठिकाणी करावयाचा आहे. तर आवश्यक जे काही कागदपत्र आहेत ते कोणकोणते आहेत ते सुद्धा आपण जाणून घेऊ. तर त्यामध्ये सगळ्यात पहिले सातबारा उतारा, त्याचबरोबर मालमत्ता नोंदपत्र, ग्रामपंचायत प्रमाणपत्र, जातीचं प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, विद्युत बिल, त्याचबरोबर मन मनरेगा जॉब कार्ड, त्याचबरोबर बँक पासबुक, छायांकित प्रत आणि हे सगळे जे काही कागदपत्र आहेत ते महत्वाचे आहेत. आणि हे सगळे कागदपत्र तुम्हाला घेऊन <clears throat> आपल्या ग्रामपंचायत पंचायत समितीला या ठिकाणी जाऊन द्यायचे किंवा तिथं तुमचा जो काही अर्ज वगैरे तो फॉर्म भरून त्या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचे. त्यानंतर जी काही प्रक्रिया आहे ती पुढे होत राहील. आशा करतो की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा आणि चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.